सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक पहिला, ओवी नंबर 1 ते 10. ओम नमोजी अद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सुसंवेद्या आत्मरूपा. देवा तूची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्तीदासू अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुवेश, जेत वर्णवपो निर्दोष मिरवितसे. स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव, तेत लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तिची मिनुभूषणे, पदमपद्धती खेवणे प्रमेयरत्नांची. पदबंध नागर तेची रंगाथिले अंबर, जेत साहित्यवाणे सपुर उजाळांचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका, त्याची ऋणझुनती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी, दिसते उचित पदे माझारी रत्नेवली. तेत व्यासांदिकांच्या मती तेची मेखळा मिरविती, चोखाळपणे झळकती पल्लव सडका. देखा षड्दर्शने मणिपती तेची भुजांची आकृती, म्हणून विसंवादे धरिती अयोध्ये हाती. रामकृष्ण हरी. प्रत्येक शुभकार्याच्या आरंभी मंगलाचरण करण्याची पद्धत आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज ग्रंथांच्या आरंभी मंगलाचरण करीत आहेत. मंगलाचरण म्हणजे परमेश्वराला विनम्र वंदन. श्री ज्ञानेश्वरीमध्ये संपूर्ण गीताशास्त्राचा विषय समजावून सांगितला आहे. महर्षी वेदव्यासांनी ब्रह्मसूत्राच्या आरंभी पहिल्या चार सूत्रांत ज्याप्रमाणे संपूर्ण वेदांचा साररूप अर्थ सांगितला, अगदी त्याचप्रमाणे श्री ज्ञानेश्वर महाराजांनी या पहिल्या ओवीत वेदार्थ सांगितला आहे. ओंकार हा परमात्माच आहे अशी कल्पना करून श्री ज्ञानेश्वर महाराज ग्रंथ आरंभी वंदन करतात. ओंकार मंगलवाचक आहे. हे सर्वांचे मूळ असणाऱ्या व वेदांच्या प्रतिपादनाचा विषय असणाऱ्या ओंकारा तुला नमस्कार असो. तुझ्या स्वरूपाला जाणणारा तू स्वतःच आहेस. सर्वव्यापी अशा आत्मरूपी ओंकारा तुझा जय जयकार असो. श्री निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज सांगतात, देवा, सकल जगाच्या बुद्धीला ज्ञानाचा प्रकाश देणारा सजवलेला मूर्ती आहे आणि तिच्या ठिकाणी स्वर व व्यंजनरूपी शरीराचे निर्दोष सौंदर्य आहे. आता शरीराची ठेवण पहा. स्मृती हेची अवयव असून त्याचे ठेवण अवर्णनीय आहे व त्यातील अर्थ ही सौंदर्याची खाण आहे. 18 पुराणे हेच त्याच्या अंगावरील रत्नखचित अलंकार. त्यात प्रतिपादिलेली तत्वे हीच रत्ने व शब्दांची छंदोबद्ध रचना हीच त्यांची कोंदणे आहेत. उत्तम प्रकारची शब्दरचना हेच श्री गणेशाच्या अंगावरील रंगवलेले वस्त्र आहे आणि त्या शब्दरचनेतील अलंकार हे त्या वस्त्राचे चकचकीत तल्लम पोत आहेत. पहा, कौतुकाने काव्य नाटकाविषयी विचार केला असता ती काव्य नाटके श्री गणेशाच्या पायातील घागरे असून त्यातील अर्थरूप आवाज रुणझुणत आहे. नीटपणे पाहिले असता
त्यातील सिद्धांतांच्या प्रकारांची उत्तम स्थळे म्हणजे त्या घागऱ्यांतील रत्नेच वाटतात. येथे व्यासादिकांची बुद्धी हीच त्या गणेशाच्या कमरेला बांधलेली मेखला शोभत आहे व त्या बुद्धीचा सरळपणा हा पदराच्या सोग्याप्रमाणे झळकतो आहे. पहा, जी सहा शस्त्रे आहेत तेच गणपतीचे सहा हात आहेत आणि म्हणूनच त्यातील भिन्न भिन्न मते ही त्या त्या हातातील निरनिराळी शस्त्रे आहेत. रामकृष्ण हरी. राहिलेला भाग आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहूया. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगत.